तर नमस्कार मित्रांनो, आजच्या एका छोट्याशा व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं. तर आज आपण आपल्या अर्पिता एक डायलॉग शिकवण्याचा प्रयत्न करायला लागलो मित्रांनो. तर बघा आमच्या अर्पिता डायलॉग कसं बोलते. तर रेडी?
रेडी.
तर डायलॉग काय बोलायचं सांग का तुला, आधीच सांगतोय हसू नको बरं का.
हा.
डायलॉग एवढाच बोलायचा बरं का. तुझं नाव जरी ऐकलं ना तरी धड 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 करायला रे.
हा.
जाऊ बरं जरा तीच डायलॉग रिपीट करून जाऊ बरं मला.
हा. तुझं नाव जरी घेतलं ना तरी नुसतं धडधड धडधड करायला लागले.
हा, अगं जरा नीट बोल की व्यवस्थित. काय तर तू ही एक पोरगी घ्या ग, पोरीसारखा बोल की जरा आवाज चांगला काढ की. बघा मित्रांनो, पोरगी आहे पण काय पोरीसारखा आवाज नाही, हिला जमतच नाही वाटायला लागले. मला तर असं वाटायला लागले आता हिरोईनच बदलावी आपण, दुसरी हिरोईन म्हणजे ऍक्टिंग चांगली करल जरा, ही हिरोईन बदलावी लागणार आहे आता मित्रांनो. तुमच्याकडं कोण हिरोईन असली तर बघा मित्रांनो, मग हिरोईनला आपल्या त्या दररोज ब्लॉगमध्ये आपण रोल देऊन टाकू. ही काय हिरोईन कामाची नाही असं वाटायला लागले, खरं का अर्पिता?
खरं.
तरी आता जाऊ द्या, तुमच्याकडे नसली तर माझी मी कुठलं तर काय तर करतो, एक हिरोईन बघतो कुठं तर जाऊन आता मस्त पैकी ब्लॉगमध्ये दररोज.
आधी काम बघा, मग बघू हिरोईन तुमची कसली येते.